नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ही दुसऱ्या प्रकारची छोटीशी रांगोळी कशी बनवायची हे दाखवणार आहे. ह्याच रांगोळीमध्ये मोठी रांगोळी मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेली आहे, तर आता आपण ही लहान रांगोळी कशी बनवायची त्यामध्येच हे बघणार आहोत. ही रांगोळी आपण संक्रांतीचं वाण म्हणून किंवा इतरही वेळेला छोटंसं गिफ्ट म्हणून कधीही देऊ शकतो. ही रांगोळी मी 4 नंबर मोत्यात बनवलेली आहे. यासाठी मी पांढरे, गुलाबी आणि पोपटी हे सगळेही 4 नंबरचे मोती घेतलेले आहेत. 6 नंबरची सुई, 30 नंबरचा तंगूस धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात रांगोळी बनवायची कशी. सुईमध्ये आधी मी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी 2 गाठ मारून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपल्याला धाग्यामध्ये 6 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. 3, 4, 5 आणि 6. 6 पांढरे मोती मी घालून घेतलेले आहेत. आता जो पहिला मोती आपण इथे पांढरा घातलेला आहे या मोत्यातनं उलट्या दिशेने आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. आता अजून एका पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते, म्हणजे आपला जो हा राऊंड आहे हा घट्ट बसेल. धाग्यामध्ये आता आपल्याला एक पोपटी मोती, 3 पांढरे मोती आणि परत एक पोपटी मोती असे 5 मोती घालायचे आहेत. आणि ज्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला पुढच्या बाजूने काढून घ्यायची आहे. आता परत हा जो पांढरा मोती आहे पुढचा यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे परत धाग्यामध्ये एक पोपटी मोती आणि 3 पांढरे मोती असे 4च मोती घ्यायचे आहेत. आणि पोपटी आणि पांढरा अशा 2 मोत्यांमधनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत हा जो पुढचा पांढरा मोती आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा आपल्याला धाग्यामध्ये एक पोपटी मोती आणि 3 पांढरे मोती घालायचे आहेत. 1, 2, 3 आणि ह्या 2 मोत्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत हे जे पुढच्या 2 स्टेप आहेत यांना पण एक पोपटी 3 पांढरे, इथे पण एक पोपटी 3 पांढरे, शेवटच्या स्टेपमध्ये आपल्याला 3 पांढरे घालायचे आहेत. ते कसे करायचे हे आपण बघू. ह्या 2 स्टेप तुम्ही करून घ्या. आता बाकीच्या स्टेप्स मी इथे करून घेतलेल्या आहे. शेवटच्या स्टेपमध्ये इथे आपल्याकडे पोपटी मोती आहेत ऑलरेडी, आपल्याला फक्त 3 पांढरे मोती घालायचे आहेत. तर मी 3 पांढरे मोती घेते आहे.
आणि हा पोपटी, पुढचा पांढरा आणि त्याच्या पुढचा पोपटी, अशा ह्या 1 2 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची. इथून तुम्ही सुई बाहेर काढून राऊंड पूर्ण करून घ्या. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे ते व्यवस्थित बघा. इथे धाग्यामध्ये आता मी एक पांढरा, आधी मी इथले सेंटरचा जो हा पांढरा मोती आहे इथनं धागा बाहेर काढून घेतलेला आहे, म्हणजे सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये इथे आपल्याला एक पांढरा मोती आणि 3 गुलाबी मोती, 4 गुलाबी मोती घ्यायचे आहेत इथे आपल्याला. एक पांढरा आणि 4 गुलाबी मोती इथे मी घेतलेले आहेत. आणि जो हा पांढरा मोती आहे ज्यातनं धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये हे जे पुढचे 2 पांढरे मणी आहेत या मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि इथे धाग्यामध्ये एक गुलाबी आणि 2 पांढरे. आता याच्या पुढच्या स्टेपमध्ये इथे 2 गुलाबी आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. 2 गुलाबी आणि एक पांढरा. आणि हे जे 3 पांढरे मोती आहेत यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत हा जो सिंगल पांढरा मणी आहे इथे यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि आता इथे जी स्टेप आपण केली आहे ही स्टेप इकडे करायची आहे. तर इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा आणि एक गुलाबी आपल्याकडे ऑलरेडी आहे, त्यामुळे 3 गुलाबी, 1 2 3 असे 4 मणी आपल्याला घालायचे आहेत. एक पांढरा, 3 गुलाबी आणि हा गुलाबी आणि पांढरा अशा 2 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची. परत पुढचे जे 2 पांढरे मणी आहेत यातनं पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला परत 2 पांढरे आणि एक गुलाबी, 2 गुलाबी आणि एक पांढरा, सॉरी माझं उलटं झालं, 2 गुलाबी एक पांढरा असे 3 मणी आपल्याला घालायचे आहेत. आणि ह्या 3 पांढऱ्या मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत रिपीट स्टेप आली आहे, परत पांढऱ्या मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि आपण इथे जी स्टेप केली, इथे जी स्टेप केली तीच इथे करायची आहे. म्हणजे काय, धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा आणि 3 गुलाबी मोती घ्यायचे. 1 2 3, एक पांढरा 3 गुलाबी आणि ह्या 2 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत ह्या 2 पांढऱ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे.
इथे परत आपल्याला इथली स्टेप रिपीट करायची आहे, म्हणजे 2 गुलाबी 1 पांढरा, 2 गुलाबी 1 पांढरा आणि या 3 पांढऱ्या मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता मी तुम्हाला सांगते ते रिपीट करत जा. या पांढऱ्या मोत्यातनं पांढऱ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे इथे. आता इथे आपल्याला 1 पांढरा आणि 3 गुलाबी असे 4 मोती घालायचे आहेत. 1 पांढरा 3 गुलाबी. यानंतर या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि त्याच्यानंतर 2 गुलाबी आणि 1 पांढरा असे मोती घालायचे आहेत. आधी 2 गुलाबी मग 1 पांढरा. परत ही स्टेप रिपीट. पुढे यायचं आहे एका पांढऱ्या मोत्यातनं, परत 1 पांढरा 3 गुलाबी, परत पुढच्या 2 पांढऱ्या मोत्यातनं यायचं आहे 2 गुलाबी 1 पांढरा. अशा प्रकारे हे तुम्हाला कंप्लीट करत जायचं आहे आणि हे कंप्लीट झाल्यावर आपण पुढची स्टेप पाहू. आता इथे बघा, मी बाकी सगळं पूर्ण केलेलं आहे. या शेवटच्या स्टेपमध्ये इथे आपल्याला 1 गुलाबी आणि 1 पांढरा मोती घ्यायचा आहे. 1 गुलाबी आणि 1 पांढरा आणि हा राऊंड आपल्याला इथे कंप्लीट करून घ्यायचा आहे. आता आपण परत काय करणार आहोत, जो वरचा गुलाबी मोती आहे, जो हा सेंटरचा गुलाबी मोती आहे, यातनं सुई बाहेर काढून ठेवायची आहे. आणि आता आपली पुढची जी स्टेप असणार आहे ही इथून आपण सुरुवात करायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये या गुलाबी रंगाच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 2 गुलाबी मोती, 2 पांढरे मोती आणि 1 गुलाबी मोती घ्यायचा आहे. 2 गुलाबी, 2 पांढरे, 1 गुलाबी असे 5 मणी घेतले आणि त्याच एका गुलाबी मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर हा जो गुलाबी मणी आहे आणि पुढचा पांढरा मणी आहे यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा, एक पांढरा आणि 2 गुलाबी मोती घालायचे आहेत. 1 पांढरा, 2 गुलाबी आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे. आता ही जी स्टेप आहे ना ही व्यवस्थित लक्षात घ्या. ही स्टेप आपल्याला इकडे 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 षटकोनाला पूर्ण तीच म्हणजे रिपीट करायची आहे. पुढचे जे 2 गुलाबी मणी आहेत यातनं सुद्धा सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढरे, पांढरे नाही, एक गुलाबी आणि 2 पांढरे मणी घालायचे. एक गुलाबी, 2 पांढरे आणि 1 2 3 या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता परत हा जो सिंगल गुलाबी मणी आहे यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि आता इथे जी स्टेप केलेली आहे ती आपल्याला इथे रिपीट करायची आहे आणि हे पूर्ण 1 2 3 जे आहेत ते आपल्याला इथे रिपीट करायचे. त्याचप्रमाणे इथे, इथे, इथे आणि इथे या पाचही बाजूला ही सेम स्टेप आपल्याला रिपीट करत जायची आहे. तर तुम्हाला मी इथे काय करायचंय ते आधी दाखवते. इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 गुलाबी आणि 2 पांढरे मणी घालायचे. 2 गुलाबी आणि 2 पांढरे मणी आणि या 2 गुलाबी मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढचे जे 2 मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा आणि 2 गुलाबी मणी घालायचे आहेत. एक पांढरा, 2 गुलाबी आणि या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढच्या 2 गुलाबी मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला एक गुलाबी आणि 2 पांढरे मणी घ्यायचे आहेत. एक गुलाबी आणि 2 पांढरे आणि 1 2 3 या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची अशा प्रकारे. परत पुढच्या एका सिंगल गुलाबी मण्यातनं सुई बाहेर काढायची आणि वाटल्यास व्हिडिओ तुम्ही मागे घेऊ शकतात आणि ह्या 1 2 3 ही स्टेप तुम्हाला इथे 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 कंप्लीट करत जायची. अशा प्रकारे हा पूर्ण षटकोन तुम्ही पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे इथला आपला हा जो षटकोन आहे हा मी पूर्ण केलेला आहे. षटकोन पूर्ण करताना व्यवस्थित काळजीपूर्वक पूर्ण करा. आता आपले जे इथले जे आपण वाढवणार आहोत, जशी ही रांगोळी आता इथे आपण बघतो आहे याप्रमाणे आपले हे जे टोक आहे हे असं जाणार आहे, त्यानंतर हे असं गेलंय त्याप्रमाणे हे आपलं असं येणार आहे, हे खालच्या बाजूने हे असं, हे असं आणि हे असं, असं आपल्याला वाढवत जायचंय. त्याप्रमाणे आता या साईडच्या हे जे 2 गुलाबी रंगाचे मोती आहेत, साईडचे 2 गुलाबी रंगाचे मोती, यातनं मी आधी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 2 गुलाबी आणि 2 पांढरे मोती घालायचे. 2 गुलाबी आणि दोन पांढरे आणि त्याच दोन गुलाबी मोत्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत एक गुलाबी आणि एक पांढरा आहे, यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे आणि एकच गुलाबी रंग घालायचा आहे. दोन पांढरे, एक गुलाबी आणि या तीन मोत्यांमधनं 1 2 3 अशा तीन मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता आपल्याला इथलं जे टोक आहे वरचं हे आपल्याला ह्या दोन गुलाबी मोत्यांवर बनवायचं आहे. त्यासाठी मला काय करावं लागेल, हे जे दोन पांढरे मोती आहे त्यातनं सुई वरच्या दिशेने फिरवून घ्यावी लागेल आणि त्यानंतर हे जे दोन गुलाबी मोती आहेत यातनं सुद्धा सुई बाहेर काढून घ्यावी लागेल अशा प्रकारे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला चार पांढरे मणी घ्यायचे आहेत आणि हे जे दोन गुलाबी मणी आहेत यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत हे जे वरचे जे दोन गुलाबी मणी आहे, दोन पांढरे मणी आहेत यातनं वरच्या बाजूने सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मणी आणि एक पोपटी मणी घ्यायचा आहे. एक पांढरा आणि एक पोपटी मणी मी घेतला आणि हा पोपटी मणी सोडून द्यायचा आणि जो हा सिंगल पांढरा मणी आहे यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. अशा प्रकारे हे आपण इथे बनवलंय. यानंतर या खालच्या दोन पांढऱ्या मण्यांमधनं सुई बाहेर काढून इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. मधनं सुई बाहेर काढायची आणि अशी हळूच इथे गाठ बसते. धागा इथे आपण कट करून घ्यायचा. परत नवीन धागा घ्यायचा आहे आपल्याला आणि इकडे सुरुवात करायची आहे. इथे करा सुरुवात किंवा इकडे करा, कुठूनही सुरुवात केली तरीही चालेल. तर आता हे आपलं ह्या साईडला झालंय, इकडे घेऊयात. इकडे घेतल्यानंतर परत हे जे दोन इकडचे गुलाबी मणी आहेत याच्यातून सुई बाहेर काढायची आणि इथे एक काम करायचंय. मी तुम्हाला इथलं करून दाखवते, मग चारही बाजूंचं तुम्ही करून बघा.
आता ही जी दुसरी बाजू आहे ही मी तुम्हाला सांगते. हे जे उजव्या बाजूचे दोन गुलाबी मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. समजा तुम्ही इकडची बाजू करत असाल तरी पण आपल्या समोर हे ठेवायचंय, म्हणजे लक्षात येतं की जे उजव्या बाजूचे दोन गुलाबी मणी आहेत यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. कुठली बाजू तुम्ही घ्या ते बरोबर, मग तुमची दिशा जी आहे ती आपोआप तुमची येत जाणार आहे. तर आता मी इकडे करते आणि ही जे दोन गुलाबी मणी आहेत यातनं म्हणजे सुई बाहेर काढून घेतली इथे अशा प्रकारे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला दोन गुलाबी आणि दोन पांढरे मणी घालायचे, दोन गुलाबी आणि दोन पांढरे. त्यानंतर हे जे दोन गुलाबी मणी आहेत यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. परत पुढचे जे एक पांढरा, एक गुलाबी आणि एक पांढरा असे दोन मणी आहेत यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे आणि एकच गुलाबी असे तीन मणी घालायचे. दोन गुलाबी, दोन पांढरे, एक गुलाबी आणि 1 2 3 अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची. यानंतर जे वरचे दोन गुलाबी मणी आहेत त्यावर आपल्याला यायचंय, त्यामुळे हे जे दोन पांढरे मणी आहेत खालचे यातनं मी सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेते आणि हे जे दोन गुलाबी मणी आहेत यातनं सुई आपण बाहेर काढायची. आता इथे चारही पांढरे मणी घ्यायचे आहेत. 1 2 3 4 आणि हा जो गुलाबी मणी आहे इथला यातनं आणि दोन्ही गुलाबी मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. परत हे जे दोन वरचे आता आपण घातले पांढरे मणी त्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा मणी आणि एक पोपटी मणी घालायचा आहे आणि पोपटी मणी सोडून द्यायचा आणि एका सिंगल आधी पांढऱ्या मण्यातनं, पांढरा मणी खाली असायला हवा, पांढऱ्या एका सिंगल मण्यातनं सुई आधी आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. यानंतर खालच्या पण दोन पांढऱ्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे गाठ मारून इकडे मी सांगितल्याप्रमाणे इकडच्या दोन उजव्या रंगाच्या दोन गुलाबी मण्यातनं सुई बाहेर काढून इकडे जी प्रोसेस आपण केलेली आहे सेम तुम्हाला इथे करायची आहे. इकडे केल्यावर इथे करायची आहे, इथे आणि इथे, अशी चारही बाजूला तुम्ही करून घ्या आणि मग बघू आपण ही आपली छोटीशी रांगोळी कशी दिसते ते.
अशा प्रकारे इथे ही आपली सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. तर ही रांगोळी तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये आणि वेगवेगळ्या रंगामध्ये बनवू शकतात. यामध्येच मी एक मोठी रांगोळी सुद्धा शिकवलेली आहे, तिची शिकवणी मी इथे वरती मेन्शन करते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. धन्यवाद.